नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शेजाऱ्यांसोबत कसे वागावे? पहिली म्हणजे नम्रता आणि आदर ठेवावा. कोणत्याही वयाच्या शेजाऱ्यांशी आदराने वागा. बोलताना सौम्य भाषेचा वापर करा. दुसरी गोष्ट म्हणजे सांभाळून बोलावे. आपले शब्द आणि बोलण्याची पद्धत त्यांच्या भावना दुखवणार नाही याची काळजी घ्या. गैरसमज टाळण्यासाठी स्पष्ट आणि शांत संवाद ठेवा. तिसरी गोष्ट म्हणजे अडचणीच्या वेळी मदत करावी. गरज पडल्यास शेजाऱ्यांना मदतीचा हात द्या. हे तुमचे नाते अधिक घट्ट करेल.
चौथी गोष्ट म्हणजे गुप्तता आणि मर्यादा राखा. शेजाऱ्यांचे खाजगी जीवनात अतिरस न घेता त्यांच्या मर्यादेचा आदर करा. त्यांची गोपनीयता जपा.
पाचवी म्हणजे उगाच वाद टाळावेत. वाहन पार्किंग, आवाज किंवा मुलांची वर्तन यावरून होणारे किरकोळ वाद वाढू देऊ नका. शक्य तेव्हा संवाद साधून शांतपणे प्रश्न सोडावेत. सहावी गोष्ट म्हणजे सण उत्सवात सहभागी व्हा. शेजाऱ्यांच्या आनंदात सहभागी व्हा आणि त्यांनाही आपल्या सणामध्ये आमंत्रण द्या. सातवी गोष्ट म्हणजे नवीन शेजारी आल्यास स्वागत करा. त्यांचे स्वागत करून आपलेपणा दाखवा. यामुळे विश्वास निर्माण होतो. आठवी गोष्ट म्हणजे स्वतःचा त्रास इतरांना होणार नाही याची काळजी घ्या. आवाज, कचरा, धूर यामुळे शेजाऱ्यांना त्रास होणार नाही याकडे लक्ष द्या. नववी गोष्ट म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. शेजाऱ्यांबद्दल नेहमी चांगले विचार करा. एखादी गोष्ट चुकून झाली असेल तर लगेच राग न करता समजून घ्या. दहावी गोष्ट म्हणजे भांडण वाढवू नका, शांत राहा. मतभेद झाल्यास तणाव न वाढवता शांतपणे तोडगा काढा. क्षमा मागणं किंवा देणं हे वाईट नाही, ते नातं टिकवण्याला मदत करते. 11वी गोष्ट म्हणजे शेजाऱ्यांची खास दिवस लक्षात ठेवा. वाढदिवस, सण किंवा काही खास प्रसंगी शुभेच्छा द्या. यामुळे आपले नाते अधिक गोड होते. 12वी गोष्ट म्हणजे एकमेकांच्या मुलांचा आदर ठेवा. मुलामध्ये काही वाद झाला तरी पालकांनी शहाणपणाने
वागावं. दुसऱ्यांच्या मुलावर ओरडणं टाळावे. संवाद साधून समजून घ्यावं. 13वी गोष्ट म्हणजे काही गोष्टी सामायिक करा. जसं की घरगुती वस्तू, पाण्याचं कनेक्शन किंवा सोसायटीमध्ये काही काम. सामंजस्याने वापरणे शिकावं. 14वी गोष्ट म्हणजे समूहात सहभागी व्हा. सोसायटी बैठक, साफसफाई मोहिमा, सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घ्या. यामुळे एकमेकाविषयी विश्वास निर्माण होतो.
15वी गोष्ट म्हणजे गॉसिप टाळा. कोणत्याही शेजाऱ्यांबद्दल इतरांकडे नकारात्मक बोलणं टाळा. अशाने नाती तुटतात व गैरसमज वाढतात.
16वी गोष्ट म्हणजे स्वतःचं वागणं तपासा. आपण इतरांना त्रास तर देत नाही ना, हे नेहमी पहा. स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवले तर आजूबाजूचे माणसंही बदलतात.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.